अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा ठाणे, माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाने अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवत असताना दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी पोलीस हवालदार अमोल देसाई यांना माहिती मिळाली होती की दोन इसम एम डी अंमली पदार्थ विकण्या करण्याकरता चित्रसेल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येणार आहेत. त्याप्रमाणे आपण ट्रॅप आयोजित केला होता. त्यामध्ये आपण दोन इसमांना ताब्यात घेतलेला आहे सव्वीस तारखेला. आरोपी नामे मोईन निर्बान, राहणार मीरा रोड ठाणे आणि मोहम्मद नागोरी, राहणार मीरा रोड ठाणे, या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून आपण जवळपास एकशे बावन्न पॉईंट पाच वजनाचा एम डी हा अंमली पदार्थ हस्तगत केलेला आहे. आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध चित्रसेल पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आरोपींची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी तो मुद्देमाल कोणाकडून आणलेला आहे, कोणाला विक्री करणार होते, त्यांच्या अजून साथीदार कोण आहेत, याचा संपूर्ण तपास सध्या चालू आहे.
सर, मोडस ऑपरेटिंग कशी होती आणि किती लाखांचा मुद्देमाल आहे हा?
हा जवळपास पंचवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल आहे, एकशे बावन्न पॉईंट पाच एम डी ग्रॅमवर एम डीचा. यांची मोडस अशी आहे की मोठ्या प्रमाणावर जे विक्रेते आहेत यांना माल सप्लाय करायचा आणि त्या माध्यमातून मग ते सप्लाय केलेला माल खालती ग्राउंड लेवलला तो विक्री केला जाईल, अशा पद्धतीने त्यांचं कामकाज चालू असतं.
काय बाईकच्या माध्यमातून काय सप्लाय करायचे अशी काय माध्यम समोर आली आहे का?
ते सदरची एम डी विक्री करण्याकरता त्यांच्या ताब्यात एक बाईक होती, ती बाईक देखील आपण जप्त केलेली आहे.